स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावरील वक्तव्यांवरून भाजप आणि काँग्रेसमध्ये नेहमीच खडाजंगी पाहायला मिळते. परंतु या दरम्यान एमआयएमचे खासदार Imtiyaz Jaleel यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांवरील एका वादग्रस्त वक्तव्यावरून सध्या राजकारण पेटलंय. सावरकर भगोडे होते, आम्ही त्यांना मानत नाही आणि मानणार देखील नाही, असं वादग्रस्त वक्तव्य जलील यांनी केलं. जलील नेमके काय म्हणाले पाहूयात.
सबसे बड़ा अगर कोई महापुरुष पैदा हुआ है तो वह सिर्फ और सिर्फ डॉक्टर बाबा साहब अंबेडकर है। उन्हें बहुत तकलीफ हुई क्योंकि वो कहते हैं कि नहीं, उनके नजर के अंदर सावरकर है। ऐसे भगोड़ों को ना हमने कभी माने हैं और ना कभी मानने वाले हैं। तुम कुछ भी कर लो, हम बोल इसलिए रहे हैं कि हमारे ना आगे कुछ है ना पीछे कुछ है, तो तुम कितनी भी ताकत लगा लो, हमारा कुछ टेढ़ा नहीं कर सकते। बाबा जी का ठुल्लू देंगे हम तुम्हारे हाथ में। आज ये सच्चाई नहीं है कि आज इस देश के अंदर कोई भी अगर आवाज उठाता है, ईडी वाले पहुंच जाते हैं। तुम्हारी आवाज कैसे दबाई जा सकती है?
Imtiyaz Jaleel यांच्या या वादग्रस्त वक्तव्याचे आता राजकीय पडसाद उमटायला लागलेत. जलील यांच्या वक्तव्याचा ठाकरेंच्या दोन शिलेदारांनी म्हणजेच Sanjay Raut आणि अंबादास दानवेंनी चांगलाच हिशोब घेतलाय. राऊतांनी जलीलांना काय सुनावलं पाहूयात.
बघा, Imtiyaz Jaleel आणि भारतीय जनता पक्ष यांची हातमिळवणी असते. त्यांनी बोलायचं आणि मग भारतीय जनता पक्षानं प्रश्न विचारायचे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चार दिवसापूर्वी नाशिकला आले होते. आता उद्धवजी सावरकरांच्या घरी जाऊन आले. मोदींनी जायला हवं होतं, इतकं सावरकर प्रेम होतं, त्यांनी जायला हवं होतं. खरं म्हणजे आम्ही या सव्वीस जानेवारीला वाट पाहत होतो की वीर सावरकरांना भारतरत्न जाहीर करतील, पण जाहीर केलं कर्पुरी ठाकूरना बिहारच्या. आम्ही वाट पाहत होतो की ह्या वेळेला जरी वीर सावरकरांना भारतरत्न जाहीर केलं जाईल, पण वीर सावरकरांना भारतरत्न दिलं नाही. आता हे जलील फलील ढलील जे कोणी असतात त्यांनी सावरकरांचं नाव घ्यावं आणि प्रश्न विचारावे आणि तुम्ही त्याच्यावरती आम्हाला प्रश्न विचारावे, हे निदान महाराष्ट्राच्या मीडियाला शोभत नाही.
Sanjay राऊतांनंतर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी देखील जलीलांच्या या वक्तव्याचा हिशोब घेतलाय. दानवेंनी ट्विट करत म्हटलं, मिस्टर जलील, भगोडा तर तो आहे रजाकारांचा म्होरक्या कासिम रजवी, ज्याला ऑपरेशन पोलोमध्ये सैन्याने पळवून पळवून पिटाळले होते. त्यानंतर हा काही लोकांचा जिगर का तुकडा पाकिस्तानला पळाला. सावरकरांनी तर याच देशात आपला देह ठेवला, हे ध्यानी असू द्या. कासिम रजवी सारखी लोकांची कत्तल उडवून पाकिस्तानात जाऊन आयुष्य घालवण्यात त्यांनी धन्यता मानली नाही, अशा शब्दात दानवेंनी जलीलांना चांगलंच धारेवर धरलं.
पण आता Imtiyaz Jaleel यांच्या या वक्तव्यावर भाजप गोटातून काय प्रतिक्रिया उमटते आणि हा वाद आणखीन किती पेटणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.